नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, त्यजंती मित्राणि धनर्विहीनम पुत्राश्च दाराश्च सुहृज्जनाश्च तमर्थवंतं पुनराश्रयंती अर्थो हि लोके पुरुषस्य बंधू. अर्थो हि लोके पुरुषस्य बंधू, या अर्थ हाच पुरुषाचा सर्वात जवळचा बंधू, सखा, जीवनसाथी आहे. थोडक्यात अर्थशास्त्राचं, अर्थकारणाचं, धनाचं महत्त्व या श्लोकामधून अधोरेखित केलं गेलेलं आहे. जे व्यक्तीच्या जीवनात, ते समाजाच्या जीवनात, देशाच्या आणि जगाच्या जीवनात देखील पैशाचं म्हणजे अर्थकारणाचं, अर्थशास्त्राचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. अर्थस्य पुरुषस्य बंधू असं आपण म्हणतो, पण त्यापेक्षा आता अर्थस्य जीवनस्य बंधू असंच म्हटलं पाहिजे. जीवनामध्ये एवढं पैशाचं स्थान हे अनन्यसाधारण झालं आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये, प्राणीमात्राच्या जीवनामध्ये जेवढं पाण्याचं, हवेचं आणि प्रकाशाचं स्थान आहे, त्यानंतर जर स्थान जर असेल कोणतं तर ते आता अर्थकारणाचं आहे. मंडळी, निव्वळ भाषणबाजी किंवा तत्त्वज्ञानावर जग चालत नाही, तर जग हे शेवटी व्यवहारावर चालतं. त्यामुळे ज्याला अर्थकारण जमलं, किंबहुना अर्थकारणामध्ये जो यशस्वी होतो तोच देशावर, जगावर, समाजावर राज्य करू शकतो. म्हणजे कोणत्या पक्षाच्या कोणत्या याच्या बाबतीत म्हटलं तर हीच स्थिती आहे की जो अर्थकारणात यशस्वी झाला व्यक्तीचं, म्हणजे कुटुंब प्रमुख असेल, समजा कुटुंब प्रमुख आहे, तो अर्थकारण त्यांनी जर नीट चालवलं तर तो कुटुंबाला जिंकू शकतो. तेच राज्याचं, देशाचं आणि जगाचं असतं. म्हणजे देश किंवा समाज किंवा जग कशावर चालतं, कशावर आधारलेलं असतं, तर अर्थकारणावर आधारलेलं असतं. मंडळी, आता आपल्या देशामध्ये तरी नवीन सरकार आलेलं आहे. लोकसभा निवडणुका होऊन गेल्या आणि आता नवीन सरकार आपलं प्रस्थापित झालेलं आहे, स्थापित झालेलं आहे. सरकारने केवळ लोकांनाही निर्णय घेऊन चालेल का? लोकांना रुचतील, आवडतील, भावतील आणि त्याने लोक खुश होतील असेच निर्णय घेऊन सरकारला चालेल का? की लोकांचं केवळ आम्हाला अफाट लोकप्रियता मिळावी, लोकांचं प्रेम मिळावं, लोक खुश व्हावे, पण त्याने देशाचं गाडं चालेल का?
तर काही निर्णय कटुही घ्यावे लागतात. देशहित शेवटी निर्णयात देशहित हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दूरदृष्टिकोन म्हणजे पुढचा दृष्टिकोन हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळे नुसतेच लोकांना आवडणारे, लोकांना रुचणारे, लोकप्रियता मिळवून देणारे, मतं मिळवून देणारे असेच निर्णय घेऊन सरकारला नुसते चालणार नाही. कारण देशाचे जे भवितव्य आहे, पिढीचं भवितव्य, देशाचं भवितव्य हे अशा महत्त्वाच्या निर्णयावर आधारलेलं असतं. दोन मंडळी, दोन हजार चौदा नंतर जेव्हा मोदी सरकार दोन हजार चौदाला आलं, त्यानंतर मोदी सरकारने एक पहिलं मोठं काम केलं होतं की नोटबंदी केली. की त्याच्यामुळे त्यांनी दोन हजारच्या नोटा बंद बंदच केल्या. त्याचा काय परिणाम झाला, कस त्यावेळेला कारणं नोटबंदीची विविध दिली गेली होती की पाकिस्तानातनं ह्याच्यातनं ज्या अख्ख्या देशातनं ज्या ह्या नोटा येतात, खोट्या नोटा येतात वगैरे, त्यानंतर दोन नंबरचे व्यवहार, सगळ्या कारणं काही विविध दिली होती. परंतु खरंच ह्या मोठ्या नोटांची गरज आहे का आणि त्यामुळे काय होतं, तर त्यामुळे आपला नुकसानच होतं, अर्थकारणावर आपल्या भारच येतो आहे. त्यामुळे जरी मोठे व्यवहार थांबवायचे असतील, मोठ्या व्यवहारांची जी किंवा मोठ्या नोटांची, मोठ्या रकमांची जी ने आण होते, आदानप्रदान होते, दोन नंबरचे व्यवहार मोठे होतात, हे थांबवायचे असतील किंबहुना काही प्रमाणात तरी भ्रष्टाचाराला आळा घालायचा असेल तर दहा, वीस आणि पन्नासच्या पुढील नोटा ह्या बंद कराव्यात. फक्त दहा, वीस, पन्नासच्या नोटा ठेवाव्यात, त्यातही चलन आणावं, त्यातही नाणी आणावीत. दहा वीस प्रमाणे पन्नासचं, पंच्याहत्तर रुपयाचं, शंभर रुपयाचं आणि दोनशे रुपयाचं पण नाणं आणावं. आणि ह्याची संख्या नाण्यांची तुट जी तुटवडा पडतो, तुटवडा नसावा. परंतु पन्नासच्या पुढच्या नोटा ज्या आहेत, शंभरची, दोनशेची, पाचशेची नोट ही सरकारने खरं तर बंद करण्याचीच वेळ आलेली आहे. हे जर बंद केलं तर खरं सांगतो सामान्य माणसाचं, गोरगरीब माणसाचं याच्याने काही आणणार नाही. तर मोठे व्यवहार आपोआप ह्याने थांबू शकतात, काही पण आळा बसेल. ह्याचं कारण किती एका सुटकेसमधून, बॅगेमधून मनुष्य किती पैसे नेऊ शकतो, पन्नासचे किती गट्टे नेऊ शकेल, दहाचे वीसचे किती गट्टे नेऊ शकेल. त्यामुळे मोठ्या व्यवहारांना तरी पैशाच्या ने-आणीला, आदानप्रदानाला आणि भ्रष्टाचाराला काही प्रमाणात आळा बसेल. ह्याचं कारण असं की मनुष्याची नीतिमत्ता वाढेल किंवा तो हृदय परिवर्तन होईल, ह्या गोष्टीला खूप वेळ लागेल. किती आध्यात्मिक संस्था वगैरे जरी या वाढल्या असल्या, लोक हे जरी सगळे लोक हे आध्यात्मिक संस्थांमध्ये जात असले तरीही कितीही म्हटलं तरी हृदय परिवर्तनाला आणि नैतिकदृष्ट्या मनुष्याची उन्नती व्हायला हा काही काळ जाईल. मग त्यामुळे असे उपाय करावे लागतील. आणि समाजामध्ये दोन वर्ग हे कायम असणारच आहेत, एक चांगला वर्ग, एक वाईट वर्ग, म्हणजे गैरफायदा घेणारा वर्ग, हे असणारच आहे, ते काही आत्ताच नाही आहे. मग अशा तऱ्हेने कोणता तरी इलाज करावा लागेल, उपाय शोधावा लागेल की ज्या माध्यमातून मोठ्या या नोटांना, मोठ्या व्यवहारांना आळा बसेल. त्यामुळे सरकारने, माझी विनंती सरकारला आहे, एक आवाहन आहे, नम्रतापूर्वक आवाहन आहे की दहा, वीस आणि पन्नासच्या पुढच्या नोटा बंद कराव्यात, शंभर, दोनशे, पाचशे नोटा बंद कराव्यात. आणि ही जी नाणी आहे दहा वीसप्रमाणे पन्नास, पंच्याहत्तर, शंभर ही नाणी बाजारात आणावी, मुबलक प्रमाणात नाणी आणावीत की ज्यामुळे सामान्य माणसाचं काम हे थांबणार नाही, त्यात काही अडथळा येणार नाही. मंडळी, असा हा काहीसा कटू वाटणारा निर्णय आहे, पण देशहिताचा निर्णय आहे. काही दिवस समजा काही खळबळ माजेल किंवा थोडंसं अडचणी वाढतील, पण गाडं बरोबर काही दिवसानंतर गाडं सुरळीत चालू होईल, देशातील सगळे व्यवहार सुरळीत चालू होईल. आणि मुख्य म्हणजे सामान्य माणसाचं याच्यामध्ये हितच आहे, देशाचं हित आहे. काही समजा हा निर्णय थोडासा काही काळासाठी कटू वाटला तरी हा देशहिताचा निर्णय आहे आणि देशाच्या भवितव्याच्या दृष्टीने हा निर्णय केवळ देशहिताचा, लोकहिताचा, जनहिताचाच आहे, लोककल्याणकारी आहे. त्यामुळे लोककल्याणकारी निर्णय जे सरकार घेईल तेच लोकांच्या कायम लक्षात राहतं. केवळ लोकांना खुश करण्यासाठी म्हणून तात्कालिक निर्णय घेतले गेले तर त्याच्यावर, त्या माध्यमातून देशाच्या भवितव्याला काही अर्थ राहत नाही, तो दूरदृष्टिकोन होत नाही. त्यामुळे असा हा निर्णय, महत्त्वाचे निर्णय काही आपल्याला सरकारला घ्यावे लागतील की जे जनहिताचे आहेत. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.